तर स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पहा, आम्हाला जाणं थोडं बाहेर फिरायला, तर म्हणलं चला तुम्हाला तिकडलं वातावरण दाखवू, कारण की आता काय व्हायले ना, आमच्याकडे इतकं आभाळ येले ना, तर आभाळाचे ना वारं पण इतकं सुटेले, भरपूर वारं सुटेले. तर आता चाललो होतं तिकडं थोडं फिरण्यासाठी, तर म्हणलं चला तुम्हाला पण व्हिडिओ दाखवू. तर आता अजून काही निघलो नाही घरून सनी, तर आता निघायचंच आहे आम्हाला. तर आता पुरं आवरेले, तर आता लगट निघणं आहे, कारण की म्हणलं चला थोडा व्हिडिओ तिकडं पण घेऊ, कारण की घरचे घरचेच व्हिडिओ घेणं लावले आता, कारण की बाहेर पण गेलो ना तर व्हिडिओ घेणंच होत नाही. भरपूर ठिकाणी जातो पण मग व्हिडिओज घ्यायला जमत नाही, असं होतं गडबड गडबड होऊन जाते पुरी, तर त्याच्या यानं काही व्हिडिओ घ्यायला जमत नाही. चला व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आता निघणं आहे आम्हाला, तर आता आवरलं पुरं, तर आता लगट निघू राहिलो आम्ही. तर म्हणलं चला तुम्हाला दाखवू थोडं वातावरण, कारण की आता हे आभाळाचे आहे ना इतकी हे होऊ राहिलं, तर पुरं घाण निघू राहिली पुरी आभाळाची आहे ना, आणि त्याच्यामध्ये वारं बी भरपूर सुटेले. तर आता निघलो आम्ही, तर आता काढणं लावली गाडी. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. तर या पाय आमचं वावरा बसलं धरण आहे, तर बाकीचे धरणं भरपूर आहे बरं का, पण मग हे आहे ना आता आमच्या घरापाशीच आहे. तर आता हे पाय इथून हे रस्ता, तर इथे तर पुरा रस्ता बंद व्हायला होता, कारण की पाणी जास्त तुंबेल होतं धरणाचं, तर त्याच्या ना पुरं बंद व्हायला होतं. तर आता पा थोडं थोडं ऊन पडलं, कारण की सकाळी जास्त आभाळ येलं होतं. तर आता पा हे इकडे पुरं पाणी तुंबेल होतं बरं का, तर इकडं पुरा रस्ता बंद झाला होता, हे बाबळी ते काहीच दिसत नव्हतं. तर आता समजा एखादा 8-15 दिवस झाले तरी बी रस्ता कोरडा झाला. तर आता इथलं कोरडा झालं म्हणून इकडं रस्ता चालू झाला, नाही तर तिकडूनच रस्ता होता मग जायला. तर आता इकडं रस्ता कोरडा झाला तर म्हणून इकडून येणं लावलं. तर आता भरपूर दिवस झाले इकडून आलोच नव्हतं, तर आता आज आलो तर म्हणलं चला तुम्हाला दाखवू आमच्याकडं धरण. तर तिकडूनच जा जा येणं असलं तर. तर चला आता बॅक कॅमेऱ्यानं दाखवते मी तुम्हाला. पहा आता इकडं पुरं समजा आता इतकं ते पुरं ढवळ ढवळ दिसतंय का, तिकडं पुरं पाणी तुंबेल होतं आणि हे इथून आहे रस्ता पा, तर ह्या रस्त्यावर ते पुरं पाणी येलं होतं, तर रस्ताच नव्हता इकडे यायला. तर आता पा कोरडं झालं तरी बी अजून थोडं यायचे. तर इकडं ते तिकडं ते हे दिसतं का ती धरणाची पाळू, इथं तिकडूनच रस्ता होता पुरा पलीकडून सनी. तर आता पा इकडून, तर आता पा इकडे पुरं आता थोडं वाळलं थोडं, तर त्याच्या ना आता पाणी कमी झालं थोडं. तर आता इकडे बी पुरं पाणीच तुंबेल होतं या झाडा इकडे ते, तर आता थोडं वाळलं, तर आता हे पाणी किती कमी झालं इकडं. तर तिकडे बी पुरं पाणी कमी झालं आता, कारण की पुरं वाळून गेलं, कारण की आता पुरं आभाळ येले ना, तर काय माहिती पाणी येतो काय पुन्हा. ते तिकडे मोर बसिले पा, ते दोन मोर बसिले तिथे, तर ते दिसू बी नाही राहिले इतक्या लांबून, फक्त लहान लहान दिसू राहिले.